नमस्ते, Shivsharnarth. मागील व्हिडिओमध्ये आपण आपल्या वधूवर मेळाव्याचं वेगळंपण पाहिलं होतं. आपण वधूवर मेळाव्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वधूवर मेळाव्याची जी काही नोंदणी आहे ती ऑनलाईन पद्धतीनं गुगल फॉर्म्सच्या माध्यमातून आपण करतो आहे. तर सर्वांची जी नोंदणी आहे ती एकतीस डिसेंबरपर्यंत त्याची लास्ट मुदत आहे. लास्ट मुदतीनंतर अथवा वधूवर मेळाव्याच्या ठिकाणी कोणतीही नोंदणी होणार नाही. जी काही नोंदणी होणार आहे ती ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. तर बऱ्याच समाज बांधवांची एक अशी रिक्वायरमेंट होती की ऑनलाईन गुगल फॉर्म्स कसा भरायचा त्याचा एखादा व्हिडिओ शेअर करता का? तर मी आज या ठिकाणी आपल्याला तशा पद्धतीचा व्हिडिओ तयार करतो आहे. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला गुगल फॉर्मची लिंक्स दिलेली आहे. व्हॉट्सअपवरती जर आपण गेलो, कुठल्याही आपल्या ग्रुपमध्ये जर गेलो तर अशा पद्धतीनं हे लिंक्स या ठिकाणी आलेले आहेत. तर या लिंक्समध्ये ही जी आहे ती वधूवर नोंदणी विनामूल्य असेल आणि ह्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर व्यापारी नोंदणीसाठी या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर वधूवर मेळाव्याच्या लिंकवरती मी ज्यावेळेला क्लिक करतोय त्यावेळेला अशा पद्धतीनं या ठिकाणी एक गुगल फॉर्म ओपन होईल आपल्यासमोर. गुगल फॉर्म ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपला ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. जर तुम्ही दुसऱ्या कोणाचा फॉर्म भरताय तुमच्या ईमेलवरून तर डायरेक्टली त्यांचा ईमेल ॲड्रेस, ज्यांच्या ज्यांचा तुम्ही फॉर्म भरताय त्यांचा ईमेल ॲड्रेस या ठिकाणी टाका, जेणेकरून जी काही पी डी एफ कॉपी मिळणार आहे वधूवर मेळाव्याच्या अगोदर एक चार दिवस जी काही पी डी एफ कॉपी मिळणार आहे ती त्या ईमेलवरती मिळेल. त्यानंतर मुलगा की मुलगी, तुमचं जे काही जेंडर असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर मुलाचं मुलीचं पूर्ण नाव पूर्ण नाव टाका. शक्यतो पहिलं अक्षर कॅपिटल इंग्लिशमध्ये जर असेल तर मराठीमध्ये सुद्धा फॉर्म आपण भरू शकतो. जर मोबाईलवरून वगैरे टायपिंग करत असाल तर म मराठीमध्ये सुद्धा तुम्ही भरू शकता. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, शक्यतो डेट ऑफ बर्थ टाकत असताना पहिली डेट, त्याच्यानंतर मंथ आणि इयर अशा पद्धतीने या ठिकाणी टाकून घ्या. इथं तुम्हाला सिलेक्शन बॉक्सही येतो आहे. काही मोबाईलमध्ये हा ओपन होईल, काही मो मोबाईलमध्ये तुम्हाला मॅन्युअली टाकावं लागेल. तर या ठिकाणी तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून घ्या. जन्म ठिकाण, जन्म ठिकाण अगदी जर माहिती नसेल समजा तर तुम्ही तालुक्याचं ठिकाण जरी टाकलं तरीही चालतं आहे. अगदीच जन्म ठिकाण एकदम कट टू कट टाकायला पाहिजे असं काही नाही आहे. तालुक्याचं ठिकाण, एखाद्या मोठं गावाचं ठिकाण त्या ठिकाणी तुम्ही टाकू शकताय. जन्म ठिकाण आता बऱ्यापैकी लोकांना माहितीच आहे, म्हणजे लेटेस्ट पिढीमध्ये सगळ्यांना ते माहिती आहे. त्यानंतर जन्म वेळ, वेळमध्ये जर बारा तासाचं घड्याळ असेल तर ए एम पी एम तुम्हाला टाकावं लागेल. काही मोबाईलच्या सेटिंग्जनुसार वेगवेगळ्या पद्धतीनं जन्म वेळ टाकता येते. जर चोवीस तासाचं घड्याळ असेल तर तुम्हाला माहिती आहे दुपारी बारानंतर तेरा, चौदा, पंधरा, सोळा अशा पद्धतीनं ते चालू होतं. दुपारच्या बाराच्या अगोदर हा आकडा वेगळा असतो. म्हणजे एक दोन तीन, रात्री बाराला एक, बारानंतर एक दोन तीन अशा पद्धतीने चोवीस तासाचं जर घड्याळ असेल तर त्या पद्धतीने ते कॅल्क्युलेट करायचं. काही मोबाईलमध्ये ट्वेंटी फोर म्हणजे ट्वेंटी फोर आवर्सचं घड्याळ ओपन होईल आणि काही मोबाईल्समध्ये ब ट्वेल्व आवर्सचं ओपन होईल. ए एम पी एम असेल तर ए एम पी एम टाका. त्यानंतर उंची, आपली जी काही उंची आहे ती या ठिकाणी सिलेक्ट करायची. म्हणजे मुलाची किंवा मुलीची उंची पाच फूट चार इंच, पाच फूट पाच इंच, पाच फूट सहा इंच जे काय असेल ते आपण जस्ट ड्रॉपडाऊन करून सिलेक्ट करा. वर्ण, वर्णमध्ये अतिशय गोरा, गोरा, निमगोरा, सावळा, ब्राऊन, काळा अशा पद्धतीनं तुम्ही सिलेक्ट करा. जो काय आपला वर्ण आहे त्या पद्धतीनं सिलेक्ट करा. त्यानंतर रक्तगट आपण सिलेक्ट करायचा आहे. रक्तगट हल्ली बऱ्याच ठिकाणी मॅच मेकिंगला पाहिला जातो, तर रक्तगट अतिशय इम्पॉर्टंट आहे. आपल्याला रक्तगट या ठिकाणी कोणता आहे तो सिलेक्ट करा. त्यानंतर ही ही जी आहे वैवाहिक स्थिती, जर लग्न ऑलरेडी झालं असेल, घटस्फोट असेल, विधवा असेल किंवा विधूर असेल तर त्या पद्धतीने सिलेक्ट करा. जर प्रथमच आहे तर अविवाहित फ्रेश प्रथम हे सिलेक्ट करा. घटस्फोटीत दोन्ही कॅटेगरीमध्ये येणार आहे, म्हणजे आयदर मुलगीही असू शकते घटस्फोटीत किंवा मुलगाही असू शकतो. आणि विधवा आणि विधूरच्या बाबतीत मात्र मुलगा मुलगी जर असेल तर विधवा सिलेक्ट करा, मुलगा जर असेल तर विधूर सिलेक्ट करा. त्यानंतर एज्युकेशन, आपलं जे काही एज्युकेशन असेल ते तुम्ही मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकताय. बी ई कॉम्प्युटर सायन्स ब्रॅकेटमध्ये किंवा बी ए इकॉनॉमिक्स जे असेल त्या पद्धतीने या ठिकाणी तुम्ही लिहायचं आहे. त्यानंतर नोकरी, व्यवसाय, नाव व ठिकाण, म्हणजे एखाद्या कंपनीचं नाव आणि comma Pune, comma Bangalore, comma Sangli, Kolhapur, Solapur जे काय असेल ते या ठिकाणी तुम्ही आपल्या नोकरीची कंपनीचं नाव आणि त्या ठिकाणाचं नाव ह्या गोष्टी या ठिकाणी द्यायच्यात. त्यानंतर मासिक प्राप्ती, मंथली इन्कम, मंथली इन्कम जो काय असेल तो मंथली लिहिलेला आहे, तर महिन्याचा जो काही पगार आहे तुमचा तो त्या ठिकाणी लिहा. काय असेल ते पंचवीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार, पन्नास हजार जे काय असेल ते तुमचं या ठिकाणी मंथली इन्कम लिहा. त्यानंतर वडिलांचं पूर्ण नाव, वडिलांच्या नावामध्ये त्यांच्या वडिलांचं पूर्ण नाव येईल अशा पद्धतीनं वडिलांचं पूर्ण नाव त्या ठिकाणी लिहा. वडिलांचं जे काही गोत्र असेल, आपल्या फॅमिली गोत्र जे असेल ते वडिलांचं गोत्र या ठिकाणी लिहा. आई आईचं माहेर, माहेर फक्त नाव लिहा, माहेर कोणतं गाव, मदर ॲडवाईस म्हणजे फक्त गावाचं नाव लिहायचं आहे, म्हणजे कडेगाव किंवा एखादं मंद्रूप असेल किंवा काय जे असेल ते गावाचं नाव, आईच्या माहेरचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे, गावाचं नाव. त्यानंतर आईच्या माहेरचं पूर्ण नाव म्हणजे आईच्या वडिलांसह त्यांचं जे काय माहेरचं नाव आहे, त्यांचं आडनाव म्हणजे वडिलांसह त्यांचं जे काही नाव असेल ते या ठिकाणी लिहायचं आहे, आईच्या माहेरचं पूर्ण नाव. त्यानंतर आईचं गोत्र, सिलेक्ट करा जे असेल ते, म्हणजे आईच्या वडिलांचं म्हणजे आईच्या माहेर गोत्र, आईच्या माहेरचं जे काही गोत्र असेल ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर संपूर्ण पत्ता, पत्ता लिहित असताना काळजी घ्या की संपूर्ण पत्ता जर पुस्तक पोस्टानं पाठवायची वेळ आली तर त्या पत्त्यावरती यावं अशा पद्धतीनं संपूर्ण पत्ता तुमचा लिहा त्या ठिकाणी. त्यानंतर तुमचा जो काही पत्ता लिहिला आहे त्याचा पिनकोड नंबर तो लिहा. राज्य जे आहे ते सिलेक्ट करा. राज्यामध्ये आपल्याकडे इथं कर्नाटक, महाराष्ट्र महाराष्ट्र कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश दिलेले आहेत, ते सिलेक्ट करा. त्यानंतर जिल्हे सिलेक्ट करा. कुठलाही राज्य सिलेक्ट केला तर सगळे हे जिल्हे येणार आहेत, तर जिल्हे सिलेक्ट करा यातले कुठले जे आहेत ते. त्यानंतर तुमचा एक व्हॉट्सअप मोबाईल नंबर एक आणि जास्तीत जास्त दोन नंबर्स या ठिकाणी तुम्ही द्या, ज्याच्यावरती तुम्हाला संपर्क इतरांनाही करता येईल, आम्हालाही काही गरज असेल तर संपर्क करता येईल. त्यानंतर अपेक्षा, अपेक्षा आपण थोडक्यात मेन्शन करायची आहे, म्हणजे फॉर्म्समध्ये आपल्याला भरपूर काही लिहिता येतं आहे म्हणून जास्ती लिहू नका, कारण प्रिंटिंगच्या वेळेला त्यातल्या बऱ्याचशा अपेक्षा आपल्याला कट कराव्या लागतात. तर अपेक्षा ज्या आहेत ते साधारण एक दहा शब्दांमध्ये you can say, म्हणजे मॅक्झिमम दहा शब्द, पाच शब्द ते दहा शब्द तुम्ही लिहू शकताय अपेक्षा ज्या आहेत त्या. त्याच्यानंतर तुमचा स्वतःचा फोटो म्हणजे कॅन्डिडेटचा फोटो अपलोड करा या ठिकाणी. त्यानंतर बायोडाटा, आता बहुतेकांकडं बायोडाटा रेडी आहेत, तर हे बायोडाटाची एक पी डी एफ किंवा image copy, J P G copy या ठिकाणी ॲड फाईल करायचं, ब्राउज करायचं आणि फाय फॉर्म हा संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर या ठिकाणी सबमिट बटन क्लिक करायचं. आता सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म जर सक्सेसफुली सबमिट झाला असेल तर तुमच्या ईमेलवरती एक ॲक्नॉलेजमेंट येते की तुमचा form successfully submitted has been recorded म्हणून त्या ठिकाणी येतं. तर तो ईमेल आलाय का तो कन्फर्म करा. जर ईमेल आलेला नसेल तर प्रतिष्ठानला संपर्क करा आणि तुमचा बायोडाटा रजिस्टर झाला आहे की नाही आहे ह्याची खात्री करून घ्या. ईमेल आला असेल तर शंभर टक्के झालेला आहे तुमचा नोंदणी. जर ईमेल आला नसेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा आणि तुमचा बायोडाटा रजिस्टर सक्सेसफुली झाला आहे का नाही आहे ह्याचं कन्फर्मेशन करून घ्या. तर हे अशा पद्धतीनं वधूवरांचा जो काही माहिती आहे ती भरून घ्या. जर त्यातूनही काही शंका असेल तर आपले जे दोन नंबर्स दिलेले आहेत या ठिकाणी, हे जे दोन नंबर्स आहेत, शरद गोडके सर हा नंबर आणि मनोहर एरगट्टी इचलकरंजी हा नंबर, यांच्याशी संपर्क करा जर काही शंका असेल तर. ओके, ठीक आहे, मी या ठिकाणी थांबतो. आपल्याला समजलं असेल अशी अपेक्षा आहे. जर याहूनही काही शंका असेल तर त्यांना संपर्क करा आणि आपल्याला ब जास्तीत जास्त आपल्या नोंदण्या करून सहकार्य करा Shivsharnarth प्रतिष्ठानला. आपल्या पैपाहुण्यांमध्ये कोण जर असेल तर त्यांनाही सांगा. Shivsharnarth.